आपली सभागृह जी आहेत, या सभागृहांमध्ये विशेषतः या प्रथा आणि परंपरा यांचंही एक मोठं स्थान आहे. आणि आपण नेहमी सांगतो की सभागृह हे नियमाच्या पुस्तकाने तर चालतंच, पण प्रथा परंपरा ज्या अलिखित आहे, ज्याचे कुठलेही नियम नाहीत, त्या प्रथा परंपराही सभागृहाला डायरेक्ट करत असतात. कारण शेवटी इथे व्यक्त होणाऱ्या संवेदना या कुठल्याही पुस्तकात लिहिलेल्या शब्दांपेक्षा महत्वाच्या आहेत, त्या शब्दांच्या पलीकडच्या आहेत. त्या कदाचित कुठलंच नियमाचं पुस्तक कॅप्चर करू शकत नाही, त्या या प्रथा परंपरेच्या माध्यमातून कॅप्चर होतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज जे काही हे पुस्तक निघालेलं आहे यातनं येणाऱ्या काळामध्ये जे अभ्यासक आहेत, विचारक आहेत किंवा विधानमंडळात ज्यांना काम करायचं आहे त्यांच्याकरता एक उत्तम अशा प्रकारचा संग्रह या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा विधानमंडळ सचिवालय, CPA, माननीय सभापती, माननीय उपसभापती, माननीय अध्यक्ष या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.